पप्पा.
काय?
बकरी पाहा.
हा, बकऱ्या पाय किती आहे टेम्पो मध्ये.
हा.
कशा गागताय ना, त्यांना चारा पाणी काही टाकलं नाही बहुतेक. चालली ती गाडी माऊ. गेली गाडी.
बकऱ्यांची गाडी आहे.
गेली ती गाडी. आता आपण कुठं चाललोय आता?
मिसळपाव खायला.
कुठं जायचं मिसळ पाव खायला?
ठीक आहे, तिथं मिसळपाव आहे.
तिकडं जायचं?
हा, दोन आहे ना पार्सल.
हा.
आणि दोन आहे ना मिसळपाव.
हा.
आणि दोन आहे ना जिराची बाटली.
जिरा?
हा.
जिऱ्याची बाटली तुला का?
हा.
खूप आवडते.
पैसा आणलाय.
पैसा?
हा.
किती दिले मम्मीने?
5 रुपये.
5 रुपये का ते?
हं.
5 रुपयात येईल का जिरा बाटली?
हा.
20 रुपयाला आहे ती.
20 रुपयाला?
हा ना, एवढ्या पैशात येईन का?
ये ना.
तिकडून हळूच उतर.
हा.
मिसळ आणायला जायचं ना?
हा.
हा, तिथंच थांब, मी तिकडे तुला घ्यायला आलो. गाड्या आहे ती पिशवी घे, पिशवी घे ना ती. त्याचं बोट म्हटलं वाटतं, बोट म्हटलं त्याचं दरवाजात. काय झालं? बोट म्हटलं. अरे रे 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 रे, इथं बस. दाखव बोट कुठं चमटलं. तुला हळूच जा म्हटलं. दाखव, सुजलं ते. थांब. हा, हात नको लावू. अंगठा गेला होता का दरवाजात? मग आता ही उसळ आणायची का? धर, हात पकड माझा आता, हात पकड माझा हा. चाल. हा? समोर गाड्या पाय किती आहे. चाल ये. या हॉटेलमध्ये चाललोय बरं का आपण, भगवती. हा, चाल.
काय लागतं माऊली?
मिसळपाव.
हा?
मिसळपाव.
मिसळ पाव.
एक पार्सल द्या.
पार्सल देऊ.
हा, त्याचा बोट गाडीमध्ये गेला होता दरवाजात. काय चाललं ताई, बरं आहे ना?
पप्पा.
काय?
इथून जिऱ्याची बाटली बी येऊ.
जिऱ्याची?
हा.
बरं, जिऱ्याची बाटली द्या दादा. 5 रुपयात नाही येत बाटली.
हा?
5 रुपयात नाही येत.
येते.
येते. तरी बाज मिसळ आहे हा. किती रुपये मिसळ आहे?
50 रुपये.
जत्रा कुठे आहे सध्या?
यात्रा आता डायरेक्ट पाडवा.
बेरवाडी.
खेरवाडी.
बेरवाडी, बेरवाडी.
बेरवाडीच कधी आहे?
14 एप्रिल.
14 एप्रिल. कुठल्या देवाची असते?
खंडेराव महाराज.
पप्पा, घ्या.
काय?
हा, जिऱ्याची बाटली.
माऊली.
एक जिरा द्या हा.
एक जिरा देऊ?
हा.
कांदा वगैरे काही देऊ का?
हा, द्या ना, कांदा लिंबू द्या त्याच्यामध्ये. त्या ताईंना नाव सांग तुझं.
माऊली ना.
माऊली.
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 पूर्ण नाव सांग.
पुन्हा नाही येत.
पूर्ण नाही येत.
पूर्ण नाही येत म्हणतो तो. हे बघ, इथं पाय काय काय आहे बघ. सोनपापडी आहे. अजून खाली बघ काय आहे.
म्हैसूर आहे.
म्हैसूर, दहीवडे, गुडदाणी. हे काय म्हणता याला? हे काय म्हणता याला?
राजगिरा लाडू.
राजगिरा लाडू, चॉकलेट. हे चॉकलेट घ्यायचं का तुला हे? हा.
देऊ का रे चॉकलेट? दे. नाही म्हणतो, त्याला नाही आवडत चॉकलेट.
पेढी आहे.
बरे.
हो, चटकं बसल तुला.
हे बघ, आपल्याला कांदा दिला. अजून काय काय दिलं?
कांदा, लिंबू, मिरची.
या ना आप्पा.
काय?
जिराची बाटली.
त्या बापा, पहिले द्या.
हा, जिरा आणतो, जिरा.
हे बघ, आपल्याला दिलं हे. त्या पिशवी ती बघ तिथे लाल पिशवी, त्याच्यात टाका. हे बघ, तुझ्यासाठी जिरा आणताय बघ. आणली बघ जिरा. खुश ना आता?
घ्या माऊली, जिरा घ्या.
माओ, याच्यामध्ये टाक जिरा. आपण कोणत्या हॉटेलमध्ये आलो होतो आता?
मी पावटा.
भगवती हॉटेल, सायखेडा. यांची मिसळ आहे ना, खूप भारी आहे ना. तुला आवडते ना?
ऐ.
हा.
हा.
हा ना. आणि चला घरी आता.
गाडी.
जड आहे. आपली गाडी तिकडे लावली आहे बरं का.
हा.
पाव आणायचे ना आता? कुठं जायचं पाव आणायला? कुठं जायचं? समोर जायचं ना? चला मित्रांनो, आम्ही चाललोय पाव आणायला बेकरीमध्ये.
पाव.
हा.
पाव.
पाव घ्यायचे ना?
हा.
चला, न्यू अपनी बेकरीमध्ये चाललोय पाव आणायला. हे बघा, न्यू अपनी बेकरी. आहे कोणी? कुठे गेले काय माहिती. कुठले पाव घ्यायचे तुला?
हा.
कुठले पाव घ्यायचे?
इथे ये.
हे कडक पाव आहे.
चल.
हा, थांब, ते काका येतील मग त्यांच्याकडून घेऊ.
आले.
तुम्ही का इथं? पाव द्या ना.
पाव कितना?
एक डझन द्या.
जोरात बोट चमटला.
हा.
जोरात बोट चमटला.
आता दुखत नाही ना बोट?
दुखतोय.
दुखतोय का? दाखव. कुठला अंगठा ना?
नाही ते.
पाव दिले बघ आता काकांनी. किती?
25.
घेतले पाव. हा, अजून काय घ्यायचंय?
आणि काय पाव?
काहीच नाही ना?
अजून आहे ना, फक्त मम्मीला आहे ना ज्यूस घ्यायचा आहे.
हा, ज्यूस घ्यायचा. अरे बापरे. हात पकड माझा, हात पकड.
तिला ज्यूस घ्यायचा. चला.
चलो.
पाडू नका ते.
थांब, लॉक उघडतो. थांब थांब थांब, लॉक उघडतो, थांब.
हा, आता दरवाजा हळूच लावा.
ज्यूस लावून दे ना.
हा, ये नाही तरच राहू दे खाली, अडू नको खाली. हा, फुटल ते मिसळ.
खाली तू का?
खालीच राहू दे ना. बरं, इथं ठेव, सीटवर ठेव.
माग ठेवा ना.
मग इथेच राहू दे ना.
माग ठेवा.
राहू दे आपल्याला.
नाही, माग ठेवा. मला उभं राहायचंय ना. मागच ठेवा ना. माग काय झाले?
ठेव इथं.
इथंच ठेवा.
लाव.
मम्मी, ज्यूस दे ना.
घ्यायचंय ना आता.
चल, पुढं जाऊन घेऊ.
चला, आता मी गाडी चालू करतो. हे बघ, आला अंबिका ज्यूस. हा, या दुकानातून घ्यायचा ज्यूस?
हा. पप्पा.
हा.
मम्मीला घ्यायचंय, मम्मीला.
बर, चालेल. आलो आता आपण या ज्यूसच्या दुकानामध्ये.
पप्पा.
काय?
एक ज्यूस आहे ना, मम्मीला घ्या ना, तुम्हाला घ्या आणि मला घ्या.
ऊन झालंय खूप एकतर. चाल पटकन, गर्दी पाय किती आहे. एक ज्यूस द्या बाबा, एकदम फ्रेश ज्यूस द्या. काय?
तीन घ्या.
तीन घ्यायचे का?
हा.
बर बर, चाल. पार्सल द्या आम्हाला ज्यूस.
दोन घ्या.
दोन का तीन? तीन घ्यायचे. बस इथं बस.
पप्पा, संत्रीचं पाहायचा.
हा.
संत्रीचा.
संत्रीचा ज्यूस.
हा.
हा. हे बा, आपल्याला घरी पार्सल दिले त्यांनी.
मला इथे ज्यूस प्यायचा.
नाही, घरी पिऊ ना.
नाही, मला संत्रीचं प्यायचं आहे.
हा, हे बघ, दादाने आणले बघ संत्री. हे बघ, हे मशीन चालू केलं बघ आता. मोसंबी ज्यूस कसा करता बघ आता. हे बघ, वरून टाकले का मोसंबी. हे बघ कसा इथं ज्यूस पडतोय बघ, आहे का नाही? हे बघ, किती भारी मशीन आहे. आपल्याला घ्यायचं का? हा, घ्यायचं घरी? हे बघ कसा ज्यूस पडला, आहे की नाही? चला आता पुढे चला. घे मोसंबी ज्यूस. खाली सांडू नको हा.
छान आहे ना?
पप्पा झालं की?
फिनिश केला इतक्यात? अरे वा, जायचं घरी आता.
हा.
आणि चला घ्या दादा.
पप्पा,
हो हो.
हा.
मम्मीला.
मम्मीला.
मम्मीला इकडे घेऊन या प्यायला.
तू पार्सल कुठे गेला?
पार्सल कुठे रे यांचे पार्सल?
पार्सल द्या आम्हाला. घे, हे बघ, मम्मीला पण घेतला पाय पार्सल.
चला.
पॅक दर, गाड्या येत आहे पाय. चला, येऊ का? चला. पाठीमागे बसतो का? इथे थांब थांब, हा इथेच बस, हा इथेच बस. चाल, इकडून गाड्या येत आहे ना, बस इथं. हा, बस बस.